नमस्कार, मराठी स्पेशल किचनमध्ये मी अश्विनी तुमचे मनापासून स्वागत करत आहे. तर आज आपण पाहणार आहोत चिकनची थाळी अगदी घरगुती पद्धतीने. साध्या सोप्या पद्धतीत अर्ध्या तासात होणारा आपला हा स्वयंपाक आहे आणि त्याच्यामध्ये chicken भाकरी मी दाखवणार आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा मी इथे अर्धा किलो chicken घेतलेले आहे, ते स्वच्छ धुवून घेतले, त्यामध्ये हळद आणि चवीनुसार मीठ घालून घेतले. ते मिक्स करून घेऊया आणि पाच ते सात मिनटासाठी तसेच ठेवूया. तोपर्यंत आपण कांदा चिरून घेऊया. गॅसवरती टोप ठेवायचा आहे. बारीक चिरलेला कांदा, एक मध्यम आकाराचा कांदा मी इथे घेतलेला आहे, तो इथे छान परतून घ्यायचा आहे लालसर होईपर्यंत. कांदा लालसर झाल्याच्यानंतर आपण जे चिकनला हळद आणि मीठ लावून ठेवलेलं होतं ते chicken यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि हे chicken आपल्याला तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याचा कच्चापणा असतो तो निघून जाईल आणि chicken हे तेलामध्ये चांगले परतल्यामुळे त्याचा कलरही थोडा चेंज होतो. त्यानंतर यावरती आपल्याला एक ताट ठेवून घ्यायचे आहे टोपावरती, त्यामध्ये पाणी घालून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने आपल्याला पाणी गरम करून यामध्ये घालायचे आहे, कारण की अशा पद्धतीने पाणी गरम केल्यामुळे आतल्या चिकनसुद्धा वाफलले जाते आणि पाणीही गरम होते. आता chicken वाफलेस तोपर्यंत आपल्याला मसाल्याची तयारी करून घ्यायची आहे. त्यामध्ये कांदा, खोबरे, आलं, लसूण, टॅमॅटो, थोडेसे तीळ हे भाजून घेतलेले आहे. आता तोपर्यंत पाणी गरम झालेले आहे. हे पाणी आपल्याला चिकनमध्ये ओतून घ्यायचे आहे. chicken वाफलत असताना सुद्धा मीठ लावल्यामुळे हळद आणि मिठाचे पाणी सुटले जाते. आता हे पाणी यामध्ये ओतून घेऊया आणि पुन्हा थोडेसे पाणी आपल्याला यामध्ये ठेवायचे आहे. ज्या क्वांटिटीमध्ये तुम्हाला चिकनचा रस्सा बनवायचा आहे त्यानुसार तुम्ही इथे पाणी अशा पद्धतीने गरम करून घेऊ शकता. तर मी यामध्ये परत पाणी ठेवलेले आहे. तुम्ही टोपामध्ये सुद्धा पाणी गरम करून टाकू शकता, पण अशा पद्धतीने पाणी गरम केल्यामुळे चिकनही आतल्यात वाफलले जाते आणि पाणीही गरम होते. मसालाही वाटून घेतलेला आहे आपण. आता पाणी हे गरम झालेले आहे, यामध्ये परत ओतून घेतलेले आहे पाणी. आता हे छान चांगले उकळून घ्यायचे आहे, जेणेकरून chicken शिजले जाईल. chicken हे वाफलून घेतल्यामुळे पटकन शिजले जाईल आणि पाच ते सात मिनिटांमध्ये आपले हे chicken शिजले जाईल, कारण की त्यानंतर रश्श्यामध्ये सुद्धा chicken शिजले जाते. आता ज्या टोपामध्ये आपण chicken शिजवून घेतलेले होते त्या टोपातून मी chicken काढून घेतलेले आहे आणि त्याच टोपामध्ये मी chicken फोडणीला घालणार आहे. त्यासाठी मी काही खडे मसाले घेतलेले आहे, चक्रीफूल, दालचिनी, दोन तीन लवंगा आणि लाल फूल, थोडेसे जिरे यामध्ये घातलेले आहे. आणि हा मसाला जो आपण बारीक करून घेतलेला होता तो या तेलामध्ये छान असा घालून परतून घ्यायचा आहे. आता काही मसाले घालून घेऊया. तर त्यामध्ये मी chicken मसाला घातला आहे एक चमचा, एक चमचा धने पावडर घातलेली आहे आणि आपला घरचा कांदा लसूण मसाला यामध्ये घालून छान असे हे परतून घ्यायचे आहे. मसाल्याला तेल सुटेपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचे आहे. तर थोडेसे पाणी घालून घेऊया. आता मिक्सरच्या भांड्याला जो मसाला लागलेला असतो त्यामध्येच मी थोडेसे पाणी घातलेले आहे आणि ते पाणी यामध्ये ओतून घेतले.
आता तेल सुटेपर्यंत आपल्याला याला चांगले परतून घ्यायचे आहे. तेल सुटले गेलेले आहे, तुम्ही पाहू शकता. आता यामध्ये आपण जे chicken शिजवून घेतलेले होते ते अळणी chicken आपल्याला यामध्ये घालून घ्यायचे आहे. तर हे chicken आपल्याला चांगले मिक्स करून घेऊया. आपल्याला यामध्ये काही एक्स्ट्रा घालण्याची गरज नाही, कारण की आपण मीठ मसाले सगळे काही व्यवस्थित घातलेले आहे. आपण मॅरिनेट ज्या वेळेला chicken केलेले होते त्यावेळेलाच मीठ भरपूर असे घातलेले होते चवीनुसार. चिकनला छान उकळी आणून द्यायचे आहे. chicken आपले मस्त असे तयार आहे, तुम्ही तरी बघू शकता. आता यामध्ये थोडीशी कसुरी मेथी चुरून घालायची आहे, जेणेकरून चिकनच्या रश्श्याला खूप छान चव येईल. त्याचबरोबर तुम्ही कोथिंबीरही घालू शकता. माझ्याकडे कोथिंबीर शिल्लक नसल्यामुळे मी यामध्ये ती घातलेली नाही. कोथिंबीरीमुळे सुद्धा एक छान चव येईल आणि चिकनही दिसायला खूप छान दिसेल. chicken तयार आहे. आता भाकरीची तयारी करून घेऊया. तर पटकन मी भाकरी थापून घेणार आहे. ज्वारीची भाकरी मी इथे दाखवत आहे. ज्वारीच्या भाकरीचा सुद्धा संपूर्ण व्हिडिओ मी चॅनलवर टाकलेला आहे, तर तो तुम्ही अवश्य जाऊन पहा. तर भाकरी ही छान अशी पातळ आपण थापून घेतलेली आहे. आता ही चांगली अशी भाजून घेऊया. कोणत्याही नॉनव्हेज जेवणामध्ये भाकरी ही छान लागते. बाजरीची भाकरीसुद्धा छान लागते किंवा तांदळाची भाकरीसुद्धा चांगली लागते. तर आमच्या इथे ज्वारीची भाकरी जास्त प्रमाणात केली जाते, त्यामुळे मी इथे ज्वारीची भाकरी तुम्हाला दाखवत आहे. तर तयार आहे आपली मस्त टम्म फुगलेली भाकरीसुद्धा. आता आपले संपूर्ण जेवण तयार आहे. आळणी रस्सा, चिकनचा तिखट रस्सा, त्याचबरोबर भात, कांदा, लिंबू आणि गरमागरम ज्वारीची भाकरी. तर कशी वाटली ही तुम्हाला चिकनची रस्सा थाळी? तुम्ही नक्की करून पहा. अगदी अर्ध्या ते पाऊण तासात ही तयार होते आणि कमेंट सेक्शनमध्ये मला जरूर कळवा. त्याचबरोबर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.